कोण तू कोण?
हा, मी निखिल भोईर.
निखिल भोईर.
हा, निखिल भोईर. तू कोण आहे?
मग मग ते सांगायचं नाही, सांगायचं नाही ते ते सांगायचं नाही.
हे सांगायचं नाही, नाही तू बाकीच्यांना त्रास नाही द्यायचा.
कोणाला त्रास नाही, कोणाला त्रास नाही.
तू गव्हर्नमेंटच्या गाड्या पण अडवतो, रस्त्यावर ट्रॅफिक करतोय तू, रस्त्यावर ट्रॅफिक करतोय तू.
चोऱ्या करताना तुम्ही कुठे होता? चोऱ्या आमच्या प्रॉपर्टी चोऱ्या करताना तुम्ही कुठे होता? कोण नाही ट्रॅफिक करत? हे बघा, चोऱ्या करतात यांना बोलतो, यांना बोल.
तो चोऱ्या करताय तर तू अडव ना त्यांना. तू बाकीच्यांना कशाला त्रास देतो?
मी अडवतोयच आहे. कोणाला ट्रॅफिक केले नाही. बघ बस जाते, बघ बस जाते.
बस जाते.
तुम्ही बीएमसी ला मदत करतात.
मगाशी तुझी गाडी होती, त्याची शूटिंग दाखव.
चाल, मगाशी गाडी पण नव्हती.
कुठे होती मगाशी गाडी तुझी?
तुझा घरी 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 जा, तुझं काम नाही, तुझं काम नाही, तुझं काम नाही इथे, घरी जा तू.
माझं काम नाही, माझं काम नाही.
तुझं काम नाही, घरी जा. काय तू कुठल्या अधिकाराने काम करतोस?
माझी गाडी आतमध्ये उभी आहे, साहेबांची पण गाडी आतमध्ये उभी आहे.
जा मग तिकडून काढ. ते मला सांगू नको, माझ्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं माझं काम आहे, समजलं का?
कर ना तू रक्षण तुझं प्रॉपर्टीचं, बाकीच्यांना त्रास देऊन कशाला करतो?
हा मग ठीक आहे, जा तू मग, जा जा, बाद झालं, चल बाकी सब नंतर बघूया. कोर्टात येईल ना तेव्हा बघूया, सोडणार नाही कोणाला मी. चोऱ्या करताय काय? दिवसाढवळ्या चोऱ्या करतायत. आमदार खासदारांना चोऱ्या करायला बोलवताय काय? पोलिसांना बोलव.
बोलव, आले नाही पोलीस?
नाही नाही अजून नाही. हे बघा
त्या माणसांची वाट नका घालू, त्यांचा काय संबंध नाही. ते त्यांना तुम्ही तुमच्या कामाला, आम्ही आमच्या प्रॉब्लेममुळे बोलतो, तुम्ही मध्ये पडू नका.
मित्रांनो, हे बघा ही तत्परता. चोऱ्या एकतर माझ्या प्रॉपर्टी चोऱ्या होतात आणि मी अडकव अटकाव करायला आलो तर या ठिकाणी आमदार हस्तक्षेप करतायत. काय म्हणते त्यांचं म्हणणं, मी चोऱ्या करू द्याव्यात.
आमदारचा काय प्रॉब्लेम आहे आता? आमदार काय
काय माहिती. माझी इकडे मिसेस हँडिकॅप आहे. आम्ही जर इकडे कोणी गाडी अडवली नसती तर यांनी सगळं मटेरियल उचलून नेलं असतं. ऑलरेडी हे बघा सगळं उचलून काढलेलं आहे. हे बघा या अशा पद्धतीने. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण कधीही कुठल्याही फालतू पक्षांच्या बरोबर गेलं नाही पाहिजे. इथे स्पष्टपणे दिसतंय याच्यामध्ये आमदार खासदारांचं इन्व्हॉल्वमेंट असलं पाहिजे.
दादागिरी करतोय इथे, दंगाफसाद करतोय, काय करू मग? बघा ना, मग तुमचे माणसं कुठून येतात, कुठून आहेत, काय बघा कोण लोक आहेत, मोहीम वगैरे अशी नावं सांगतायत.
हा
मग सर कधी येणार सर?
आमचं आम्हाला जीवे मारल्यानंतर येणार आहेत का?
मग ऐका सर,
हा त्यांना सोडणार नाही कोणाला, कोणालाही सोडणार नाही. बघा हे बघा असे चाललेले आहेत आता. काय नाही काय नाही, जाओ तुम्ही, आम्हाला तुमच्याशी बोलायचंच नाहीये, आम्हाला तुमच्याशी बोलायचंच नाही. तुम्ही धमक्या कोणाला देताय? आम्हाला बोलायचं नाही तुमच्याशी. तुमचा आणि माझा काही संबंधच नाहीये. मी फक्त माझ्या प्रॉपर्टीचं रक्षण करतोय. मी काय करत नाही. आम्ही कोण चोर, कोणाला चोर म्हणत नाही. आम्ही आमच्या आम्ही यांना चोर बोलतो बीएमसीला. तुम्ही बीएमसी वाले नाहीत म्हणजे तुम्ही चोर नाहीये. जावा तुम्ही.
नाव घ्यायचं नाही भाऊ.
कोणाचं नाव घेत नाही, कोणाचं नाव घेत नाही, कोणाचं नाव घेत नाही मी, कोणाचं नाव घेतलं नाही मी.
हो
अख्खा व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
ते बोलताय म्हणून ते बोलतात. काय नाव कोण घेत आहे?
कोणाचं नाव घेतलं नाही मी.
तुम्ही कशाला मध्ये पडताय? आमचे प्रॉब्लेम आम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत की नाही? इथे मध्ये उगा उगाच येऊन सगळेजण हे करताय, निघा इकडनं.
मी सगळ्या गोष्टी कायदेशीर करतोय, याचा अर्थ असा नाही की मी कोणाला घाबरतोय.
हे बघा, हे अशा पद्धतीने चोऱ्या करतायत. जेव्हा मी यांना रेड हँड पकडलं त्या त्याच वेळेला बरोबर आमदार येतात. म्हणजे चोऱ्या करताना आमदारांना कळत नाही, परंतु हे रेड हँड पकडले, आमदार त्यांना त्यांना मदत करायला आले. हे बघा, हे बघून घ्या. आपण काही केलं नाही. आपण फक्त आपण कुठल्या सरकारी कामात आपला अडथळा नाही किंवा काही नाही. आपण फक्त ही डंपर आहे, या डंपरच्या पुढे गाडी लावली, गाडीमुळे कोणाला अडथळा होत नाही. रस्ता ऑलरेडी आहे. आणि हे बघा, ही गाडी यासाठी लावली का डंपरवाला पळून जाईल.
कोण कुठे गेला तो माणूस? बीएमसी ऑफिसर.